साखरखेरडा येथे मोहरमच्या जुलूसवर समाजकंटकांनी केली दगडफेक दोन जखमीवर बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू गावात तणाव पूर्ण शांतता मोठा पोलीस बंदोबस्त तैनात जिल्ह्यातील साखरखेरडा येथील माळीपुरा भागातून अठरा सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास मोहरमचा जुलूस जात असताना अचानक मिरवणुकीवर दगडफेक सुरू झाली दगडफेकीत काही जण जखमी झाले असून यात पोलीस कर्मचाऱ्यांचा देखील समावेश असल्याचे समजते परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी सौम्य करत धुराचे नळकांड्या फोडले माहिती मिळताच तात्काळ पोलिसांची अधिक कुमक साखरखेरडात दाखल झाली असून सध्या गावात तणावपूर्ण शांतता आहे या घटनेमुळे मिरवणुकीतील ताजियाचे विसर्जन देखील काही काळ थांबले होते हुल्लडबाज पोरामुळे ही घटना घडली असून पोलीस प्रशासन लक्ष ठेवून आहेत तसेच अप्पर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी हे साखरकेरडा येथे पोहोचले होते या दगडफेकीत गंभीर जखमी झालेले माजी उपसरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य शेख अय्यूब शेख मुसा वय वर्षे साठ व शेख आसिफ शेख युसुफ वर्षे बत्तीस यांना उपचारासाठी बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखिल करने आले है शेख आयुक्त शेख मुशा कुलिस साखर खोड़ा में ग्राम पंचायत का सरपंच और अभी चालू ग्राम पंचायत सदस्य है मालीपुरे में मजमा हमारा ताजी का आया और मंदिर के सामने रुके और वहां से निकलने था तो वहां से और मंडी के ऊपर से खतरा चालू होगा और उस पथराव में आठ दस लोगों को मार लगा वो लोग बच्चे जख्मी हुए पुलिस वालों को भी उसमें मार लगा पुलिस वाले भी वहाँ से भागे सब निकल गए वहाँ से ये अच्छी बात नहीं है गाँव का वातावरण बहुत ख़राब हो चुका है इस पर कड़क कड़क से कड़क कार्रवाई होनी चाहिए